नमस्कार, शिल्पा स्मार्ट क्रिएशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण आंब्याचे डहाळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी येथे आपण पेपर कटिंग करून दाखवणार आहे. त्यासाठी मी येथे सहा बाय चार इंचचा हा पेपर घेतला आहे. त्याला असा फोल्ड करून घेतला आहे. त्यानंतर त्याचा मध्य काढून घेतला आहे, म्हणजे तीन इंचावर मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर आपण बंद साईडने दीड इंचावर मार्किंग केली आहे व वरच्या साईडने आपण अर्ध्या इंचावर मार्किंग करणार आहोत. आता आपण याला पानाचा आकार देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पानाचा आकार देऊन घेतला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. अशा पद्धतीने छान असा हा पानाचा आकार तयार झाला आहे. आता आपण येथे खण फॅब्रिक, कॅनव्हास व अस्तर हे तिन्ही आपण या लीफ शेपने कट करून घेणार आहोत. येथे तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आपण सर्वात आधी खण फॅब्रिक घ्यायचा आहे, तो उलट ठेवायचा आहे. त्याच्यावर कॅनव्हास ठेवून अस्तर ठेवून घ्यायचे आहे व प्रेस करून घ्यायचे आहे. अस्तर काढून घ्यायचे आहे. कॅनव्हास हे खण फॅब्रिकला चिपकून जाणार आहे. त्यानंतर ते उलट करून घ्यायचे आहे व त्यावर अस्तर ठेवून अशा पद्धतीने अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला तेथे शिलाई करून घ्यायची आहे. सगळ्या जे उरलेले पानं आहेत त्याला मी कॅनव्हास चिपकवून घेतलेले आहे. तर येथे मी आता शिलाई करून दाखवत आहे. शिलाई करून झाल्यानंतर आपण एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेणार आहोत व तेथे नॉचेस किंवा कट्स लावून घेणार आहोत. टोकावर आपण एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेऊया. नॉचेस लावून झाल्यानंतर हे पान आता आपल्याला उलट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे सरळ करून घेतलेले आहे. आता आपण जो काही ओपन पार्ट आहे त्यावर शिलाई करून घेणार आहोत. याचप्रमाणे राहिलेले सर्व पानं मी तयार करून घेणार आहे. येथे आपण सर्व पाचही पानं तयार करून घेतलेले आहेत. आता आपण सेंटरचं पान अशा पद्धतीने ठेवायचं आहे व दुसरे पान खालच्या साईडने अशा पद्धतीने बॉल पिनने अटॅच करायचे आहे. एका साईडने केले आहे तसेच दुसऱ्या साईडने देखील दुसरे पान अटॅच करून त्याला बॉल पिनने जोडून घ्यायचे आहे. आता नंतर अजून एक पान दुसऱ्या साईडने व राहिलेले शेवटचे एक पान आपण पहिल्या साईडने जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे व याचा आकार व्यवस्थित येईल याकडे लक्ष द्यायचे आहे. आता सगळे पिनअप करून घेतलेले आहे. यांच्यावर आता शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करताना बॉल पिन काढून घ्यायचे आहे व लास्टला आपण त्याला लॉक करून घेणार आहोत.
याचप्रमाणे मी शिलाई कामाबाबतचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेतली आहे. आता अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण इथे गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहोत. तर सर्वात आधी अशा पद्धतीने कॉर्नरच्या पानाला आपण लेस लावून घेणार आहोत. लास्टला कॉर्नरला येताना अशा पद्धतीने सुई त्यात अडकवायची व टर्न घेऊन व्यवस्थित लेस अटॅच करून घ्यायची आहे. येथे आपण आता ती कट करून घेऊया. त्यानंतरच्या पानावर आपण आता लेस जोडून घेणार आहोत. तर येथे लेस ही फिनिशिंगने जोडून घ्यायची आहे हळूवार पद्धतीने. टोकावर व्यवस्थित जोडल्यास फिनिशिंग चांगली दिसते. आता देखील येथे आपण ही लेस कट करून घेऊया. आता सेंटरच्या लीफला न जोडता आपण दुसऱ्या साईडच्या लीफला आपण लेस लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ला शेवटच्या व त्यानंतरच्या पानाला आपण लेस लावून घेऊया व्यवस्थित फिनिशिंगने. आता ही लेस लावून झाल्यानंतर आपण जे सेंटरचं पान आहे त्याला लेस लावून घेणार आहोत. तर ही लेस अगदी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. वरचा शेप व्यवस्थित करून आपण याला लेस जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जे दुसऱ्या लेसचे टोकं बाहेर दिसत होते ते या लेसच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकतात किती फिनिशिंगने आपण ही लेस येथे लावून घेतलेली आहे. लेस लावून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकतात किती हे छान अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आता आपण याला वरच्या साईडने नॉट लावून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे आठ इंचची नॉट घेतलेली आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून मागच्या साईडने आपल्याला ही शिवून घ्यायची आहे. ही लावताना दोन तीन शिलाई त्यावर एक्स्ट्रा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या साईडने इथे फिनिशिंग दिसत नाहीये म्हणून आपण तिथे एक छानसं अट्रॅक्टिव्ह फ्लावर लावून घेणार आहोत. तर हे आपल्याला सुई दोऱ्याने शिवून घ्यायचे आहे. व्यवस्थित शिवून घेताना त्याच्या आतमध्ये सेंटरला आपण एक मोती देखील किंवा मणी देखील लावू शकतो. तर येथे मी इथे गोल्डन बीड्स लावून घेतलेला आहे. तर व्यवस्थित गाठ बांधून पॅक करून आता तुम्ही येथे बघू शकतात की आपले हे आंब्याचे डहाळे, आंब्याचे पान तयार झालेले आहेत. ते किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. अशा सहज व सोप्या पद्धतीने आपण येथे आंब्याचे डहाळे, आंब्याचे पान तयार केलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.